कोणत्याही गावाला शेती आणि पिण्यासाठी पाण्याची कमतरता न भासता इचलकरंजी शहराला शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा केला जाईल. त्याचबरोबर यंत्रमाग धारकांना विजेच्या सवलतीसाठी घातलेली ऑनलाईन नोंदणीची अट आचारसंहिता संपताच रद्द केली जाईल, असे आश्वासित करताना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी येथे केले. इचलकरंजी शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत श्री शिवतीर्थ येथून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, धैर्यशील माने आदी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर रॅलीत शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, मौसमी आवाडे, विठ्ठल चोपडे आदींसह महायुती व घटक पक्षातील मान्यवर सहभागी झाले होते. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिल्यांदाच इचलकरंजीत येत असल्याने त्यांचे शिवसेनेच्या वतीने जल्लोषी स्वागत करण्यात आले.
विनंती आहे की 7 तारखेला काही बिलकुल काय ते टेक्स्टाईलचं काय सांगायचं?
1 रुपया आणि साध्या यंत्रमागाचा 1 रुपया आणि
व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
साध्या यंत्रमागाला 1 रुपयाची लाईट बिलाची सवलत आणि ऑटो यंत्रमागासाठी 75 पैशाची सवलत.
सगळ्यांना, इचलकरंजी मधल्या सगळ्या ते आपल्या यंत्रमाग धारकांना आम्ही निर्णय घेतलेला आहे. साधा यंत्रमागला 1 रुपया विजेमध्ये सवलत आणि ऑटो लुमला 75 पैसे सूट देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यात अडचणी येतात म्हणून आम्ही ऑफलाईन करणार. आणि हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभं राहणार. 6,000 रुपये शेतकऱ्याला, आपले 6, केंद्राचे 6 आणि इचलकरंजीला.